नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजेसचा ऑल इंडिया रँकनुसार कट ऑफ पाहणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये कॅटेगरीनुसार सेफ ऑल इंडिया रँक पाहणार आहोत, जेणेकरून निकाल लागल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या कॅटेगरीनुसार किती ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात government M B B S college मिळू शकतं. तर हा व्हिडिओ ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने फार महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कॅटेगरीनुसार यावर्षी सेफ ऑल इंडिया रँक किती राहू शकतो ती माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. जर यावर्षी एस टी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक तीन लाख पंचावन्न हजारपर्यंत आला किंवा त्याच्या आतमध्ये आला तर अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडपर्यंत किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. त्यापुढे जर आपण एस सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना जवळपास एक लाख पंचावन्न हजार या ऑल इंडिया रँकपर्यंत यावर्षी महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळण्याच्या शक्यता आहेत. आता आपण व्ही जे एन टी या कॅटेगरीच्या एक्सपेक्टेड रँक संदर्भाने माहिती घेऊ. जर तुमची कॅटेगरी व्ही जे ए आहे व तुमचा जर यावर्षी ऑल इंडिया रँक पंच्याण्णव हजार ते एक लाख या दरम्यान आला तर तुम्हाला राऊंड थ्री किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळण्याच्या शक्यता राहू शकतात. एन टी बी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण एक लाख पाच हजार ते एक लाख दहा हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान यावर्षी महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. एन टी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साठ हजार ते पासष्ट हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान महाराष्ट्रात गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळू शकतं. एन टी कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्या कॅटेगरीला आपण एन टी डी असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर यावर्षी ऑल इंडिया रँक साठ हजार ते एकसष्ट हजार या दरम्यान येत असेल तर अशा विद्यार्थ्यांना देखील महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळण्याच्या शक्यता राहतील. त्यापुढे आता आपण O B C, E W S, open आणि एस ई बी सी या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी ओ बी सी कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना यावर्षी साधारण पंचेचाळीस हजार ते सत्तेचाळीस हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळू शकतं. ओपन कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण याच ऑल इंडिया रँक दरम्यान म्हणजेच पंचेचाळीस हजार ते सत्तेचाळीस हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळेल. शेवटी जर आपण एस ई बी सी कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण साठ हजार ते पासष्ट हजार या ऑल इंडिया रँक दरम्यान government M B B S college मिळू शकतं. एस ई बी सी कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर यावर्षी या कॅटेगरीचा कट ऑफ मागील वर्षीपेक्षा थोडासा वाढण्याची शक्यता आहे, कारण मागील वर्षी या कॅटेगरीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना जे काही कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा कॅटेगरी सर्टिफिकेट आहे ते मिळालं नसल्यामुळे फार कमी विद्यार्थी या कॅटेगरीचे बेनिफिट घेऊ शकले होते. यावर्षी आता अगोदरपासूनच विद्यार्थ्यांनी सर्व डॉक्युमेंट तयार करून ठेवलेले आहेत, त्यामुळे यावर्षी एस ई बी सी कॅटेगरीमध्ये देखील थोडंसं कॉम्पिटिशन आपल्याला वाढलेलं दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे कॅटेगरीनुसार सेफ ऑल इंडिया रँक आहेत. मी जे तुम्हाला ऑल इंडिया रँक सांगितले आहे त्यापर्यंत जर तुमचा यावर्षी ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये government M B B S college मिळण्याच्या शक्यता राहू शकतात. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेट जर तुम्हाला मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही Balaji Educareचा अधिकृत व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुम्हाला मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या सर्व अपडेट्स, पी डी एफ, त्यासोबतच राऊंडनुसार कट ऑफ ही माहिती शेअर केली जाते. तर टाइम टू टाइम अपडेट राहण्यासाठी व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना येणारी मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. सध्या आपले स्टेट कोटासाठी रजिस्ट्रेशन सुरू आहेत.
Balaji Educare मार्फत अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. मागील पाच वर्षापासून आपण विद्यार्थ्यांना सेवा देत आहोत व अनेक विद्यार्थ्यांचे डॉक्टर होण्याचे स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही मदत केलेली आहे. जर तुम्हाला देखील बालाजी एज्युकेअरच्या सेवा घ्यायच्या असतील तर तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. तसेच Paid Counseling संदर्भाने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण माहिती टाकलेली आहे, ती माहिती तुम्ही एक वेळेस वाचून घ्या. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.